यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्यांचा आवाज झाला पाहिजे.
मॅडम, समोर बघा.
हा ध्वजारोहण संपन्न झाला. असे निवृत्त पोलीस यांचा सत्कार करावा. नीळ साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. 1, 2, 3, स्टार्ट.
भूकन सर.
खूप खूप धन्यवाद सर. यासोबतच मंचावर उपस्थित यांचा सत्कार करतील विद्यालयाचे प्रशासकीय अधिकारी श्री सचिन भामरे सर. आपलं संपूर्ण आयुष्य सुभाष आवले साहेब यांनी मातृभूमीसाठी दिलेले आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांचा आवाज झाला पाहिजे. कृष्णधारा किड्सच्या प्रिन्सिपल सोनी मॅडम यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. सोबतच मंचावर उपस्थित आदरणीय डॉक्टर सगट सर यांचा सत्कार आपण करावा.
दोघांचा घेऊन टाकतो.
सगटताई यांचा सत्कार करतील आमचे सहकारी श्रीमती बाविस्कर मॅडम. मी मॅडमला विनंती करतो की आपण आदरणीय सगटताई यांचा इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी व्यंकटेश मल्टीटेक्स बँकेचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. मी राहुल मोतंगे यांना विनंती करतो की आपण आमच्या यांचा सत्कार करतील आमचे सहकारी श्री जाधव सर. मी जाधव सर विनंती करतो की आपण आमच्या कार्यक्रमाला उपस्थित मार्गदर्शन करणारे सेवानिवृत्त आदरणीय त्यांचा सत्कार या ठिकाणी आमचे सहकारी भगवान म्हैसमाई सर यांच्या हस्ते होत आहे.
इकडे बघा.
सोनार साहेब यांना विनंती करतो की आपण आमच्या सत्कारात स्वीकार करावा. आमचे सहकारी पांडव सर, मी यांना विनंती करतो की आपण सोनार साहेबांचा सत्कार करायचा आहे. आदरणीय सोनार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. प्रत्येक मान्यवर हा सत्कारास पात्र आहे, परंतु वेळेअभावी मी सर्व आलेल्या मान्यवरांचे शब्द सुमनांनी आणि मुलांच्या जोरदार टाळ्याने स्वागत करतो. 1, 2, 3, स्टार्ट.
सर, समोर.
पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांना मी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. यानंतर आमचे सहकारी ज्येष्ठ शिक्षक आदरणीय मुनोडकर सर यांना विनंती करतो की आपण मानवी मनोरे याचं प्रात्यक्षिक करायचं आहे. त्यांच्यासोबत आहेत श्री नायकोडे सर. आपल्यासमोर सादर करत आहेत मानवी मनोरे.